शिवदेश शिवसंदेश, आपलं मराठी बातमीचं माहेरघर.
जय शिवराय सरनोबत नेताजी पालकर चौक या गावातील विद्यामंदिर हे जनमानसात प्रसिद्ध आहे. तसेच एकोणतीस मार्च दोन हजार चोवीस या दिवशी या शाळेत शिकलेले शाळासवंगडी या नावाने एक ग्रुप पंचवीस वर्षानंतर तयार झाला व एकत्र आला. मोठ्या कालावधीनंतर एकत्र आलेल्या या ग्रुपने सामाजिक जाण या विषयावर चर्चा करत काही नवीन संकल्प भविष्यात हाती घेतले आहे. तसेच आपल्या या विद्यामंदिराला आपण भविष्यात उच्च शिक्षणासाठी विद्यार्थ्यांना मदत करण्याचे प्रयत्न देखील करू अशी इच्छा व्यक्त केली आहे.
शाळासवंगडी या ग्रुपमध्ये ऑर्गॅनिक शेती करत असलेले श्री सुभाष मुंडे यांनी आपल्या शेती या व्यवसायासाठी जनजागृती व जनमानसाने ऑर्गॅनिक शेतीने तयार केलेले अन्न खावे व आपल्या शरीराची काळजी घ्यावी हे संबोधन केले आहे.
माधू मुंडे, खालापूर तालुक्यातला एक शेतकरी. मी खालापूर तालुक्यात दोनशे पंचावन्न शेतकरी संघटित करून एक Sukhkarta agro farmer produce company register केली आणि त्या रजिस्टर केलेल्या कंपनी अंतर्गत मी केळी हा प्रोडक्ट निवडला, जो गरीबातला गरीब आणि श्रीमंतातला श्रीमंत कोणी खाऊ शकतो अशा प्रोडक्टवरती मी काम करतो. आणि केळी हा फळ असा आहे की पूर्ण जगाची भूक भागू शकतो. हा असा एकच फळ आहे विश्वामध्ये की तो जगाची भूक भागू शकतो. आता ह्याच्यामध्ये मी रासायनिक प्रक्रिया न करता कुठल्याही प्रकारची सर्व सेंद्रिय पद्धतीने सेंद्रिय पद्धतीने पिकवण्याचा प्रयत्न करतो आणि प्रामाणिकपणे मी कर्जत आणि खालापूर तालुक्यामध्ये याचा पूर्ण कामगारला पोच करतो आपण. ताराबाई नारायण मुंडे शैक्षणिक सामाजिक संस्थेचा उपाध्यक्ष पण आहे.
टाळ्या टाळ्या टाळ्या.
आपण समाजाचं देणे आहोत. दोन रुपये शेतकऱ्याला जास्तीचे देऊन रासायनिक वापर केली न केलेली केळी किंवा रासायनिक पद्धतीने न पिकवलेली फळं खाता सेंद्रिय पद्धतीने सेंद्रिय उत्पादन केलेली केळी आणि सेंद्रिय पद्धतीने पिकवलेली केळी आपण खावीत, हीच नम्र विनंती.
आपला ग्रुप आता आता जण आता पंचवीस आलोत आपण इथे. त्याच्यानंतर याच्यानंतर अजून त्याच्यामध्ये दहा वाढतील, तीस वाढतील, पुढच्या फेरीला चाळीस येतील. मग त्याच्यासाठी आपण जी वर्गणी करायची आहे, समजा कंपल्सरी ज्याच्या ऐपतीनुसार ती वर्गणी मंथली गोळा करा तुम्ही.
करणं गरजेचं आहे आणि कुठेतरी एन्जॉय करणं गरजेचं आहे. अरे जन्माला आला तो मरणार आहे, त्याच्यामुळे पांडुरंग गावडे काय असो ना काय अनिल गावडे असो काय, कुठे कमवण्याचा एक दिवस कमवण्याचा माझा मार्ग ठेवा.
केशव गावडे पण घेणार.
केशव गावडे पण हा एवढी एवढी जर त्यांनी मारली तरी तीस रुपये घेतो तो. बरं चला, आता माझा माझा मी पहिला परिचय देतो तुम्हाला. सुरेश दिनाथ गावडे, जांभेली गावाचा रहिवासी आहे. माझं मी रिलायन्स कंत्राटी कामगार काम करत होतो, पण तिथे माझी स्ट्राईक झाल्यानंतर मी ग्रामस्थांनी मला माझ्या मिसेसला उभी केलं, तर मी ग्रामपंचायत निवडून आलेली मिसेस माझी, त्यामुळे आमच्या ग्रामस्थांचे पण मी आभारी आहे. आणि त्यानंतर ग्रामपंचायतमध्ये पाच सहा वर्ष मी लढा दिला भ्रष्टाचाराविरुद्ध, कारण आम्ही विरुद्ध बाकावर होतो आणि त्याच्यामध्ये चांगल्या प्रकारे मला अभ्यास आलेला आहे आणि चांगल्या प्रकारे मी कार्य करतो. त्याच्यामध्ये सामाजिक कार्यकर्ते आणि आर टी आय मी कार्यकर्ता म्हणून तालुक्यामध्ये सहप्रचार प्रमुख म्हणून माझ्याकडे पद पद आहे. त्याच्यामध्ये माझा असा एकच उद्देश आहे का मी बाबासाहेब आंबेडकर आणि छत्रपती शिवाजी महाराज यांचं व्यक्तिमत्व घेऊन मी पुढे चालतो. ते अजून आपल्यामध्ये जिवंत आहेत.
टाळ्या टाळ्या
ते आपल्यामध्ये त्यांनी जे केलं समाजासाठी, त्यांनी जे केलं या राज्यासाठी, देशासाठी, ते का ते कार्य मी करतोय.
टाळ्या.
कुठेतरी कोणी अन्याय करतोय समाजावर किंवा जनतेवर, तिथे कुठेतरी आपण त्या अन्यायाला वाचा फोडली पाहिजे. ते काम मी करतोय. भ्रष्टाचार असो किंवा अजून कोणावर काय अन्याय असेल त्यामुळे त्याला मार्गदर्शन करणे किंवा भ्रष्टा खरोखर समाजासाठी समाजासाठी इथे कुठेतरी भ्रष्टाचार आहे, त्या भ्रष्टाचाराविरुद्ध आपण उठाव केला पाहिजे. आता बरेच काय मी काय ते सांगू शकत नाही तुम्हाला थोडक्यात.
पण त्यांनी तो ठाम निर्णय घेतला असता, घ्यायचे तर सर्वांनाच घ्यायचं, ना तर अग्रीमेंट करायचंच नाही. त्याच्यामुळं झालं, पण बाकीचे लोकही त्याला
सुरेश गावडे जिंदाबाद.
आणि त्याचं कार्य एकदम स्वच्छ कार्य आहे.
सुरेश गावडे, अमोल गुरव, रमेश गावडे, जगदीश गावडे, सुहास बामणे, हा इर्शाद बालदार, अनेक स्वयंसेवक आहेत. जितेंद्र ठाकूर, पांडुरंग गावडे, अमे अनेक सुरेश गावडे असे अनेक स्वयंसेवक आहेत. यांना आपण सर्वांनी मदत करावी वेळ प्रसंगी. तसेच या शुभ कार्यास सर्व एकत्र यावी म्हणून यांचा हा उत्साह आनंद भरभराटीचा आहे आणि ते नक्कीच शंभर टक्के जनतेस मदत करणार. सामाजिक कार्य, सामाजिक जाण या गोष्टीमध्ये ते प्राधान्यक्रमाने उभे ग्रुप यातर्फे जाहीर आवाहन करत आहे. तसेच समस्त शाळा सवंगडी ग्रुपने दरमहा शंभर ते हजार या रुपयापर्यंत दानधर्म करावा यासाठी, तसेच यासाठी आपल्या ग्रुपमधील पाच ते सहा जणांचं एक बँक ऑफ इंडियामध्ये एक अकाउंट ओपन होणार आहे आणि त्या ग्रुपमध्ये सर्वांनी स्वइच्छेने वेगवेगळे असे योगदान न करता आपल्या सौ आपल्या या ग्रुपमध्ये करावे आणि सर्वांचं एक योगदान सामाजिक कार्यास होणार हे शंभर टक्के निश्चित अशी ग्वाही मी समस्त शाळा सवंगडी या ग्रुपतर्फे देत आहे. धन्यवाद.
जय हिंद, जय महाराष्ट्र.
जय हिंद.
शिवदेश सामाजिक संस्थेचे श्री शिवाजीराव देशमुख यांनी शाळासवंगडी या ग्रुपला शिवदेश महाराष्ट्रतर्फे हार्दिक अभिनंदन व पुढील कार्यास सदिच्छा दिलेला आहेत.